नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला प्रॉन पुलाव कसा तयार करतात हे दाखवणार आहे. त्यासाठी बाजारातून मी कोलंबी आणलेली आहे, तर ही कोलंबी मी स्वच्छ करून घेणार आहे. कोळंबीची सालं काढून झाल्यानंतर टूथपिकच्या सहाय्याने आतमध्ये जो काळा दोरा आहे तो काढून घेत आहे. अशा तऱ्हेने सर्व कोळंब्या मी साफ करून घेत आहे. कोळंब्या साफ करून झाल्यानंतर त्या स्वच्छ धुवून त्यांना हळद आणि लिंबाचा रस लावून ठेवत आहे. कोळंबीमध्ये मी दोन चमचे बिर्याणी मसाला, एक छोटा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, दोन चमचे धणे पावडर, दोन चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घेत आहे आणि चवीपुरतं मीठ घालत आहे. हे सर्व मसाले कोळंबीला लावून कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देत आहे. कोळंबी मॅरिनेट करायला ठेवल्यानंतर आता मी कांदा तळायला सुरुवात करते. त्यासाठी अर्धा किलो कांदे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या स्लायसरवर मी कांद्याच्या गोल चकत्या करून घेत आहे. स्लायसरवर कांद्याच्या गोल पातळ चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व चकत्या मी मोकळ्या करून घेत आहे. आता बिरिस्ता बनवण्यासाठी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर त्या तेलामध्ये कांदा तळून घ्यायला सुरुवात करते. कांदा आता गुलाबी होत आलेला आहे तर तो मी आता काढून घेत आहे. अशा गोल्डन कलरवरती आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे.
सर्व मोकळा केलेला कांदा मी तेलामध्ये तळून घेत आहे. सर्व कांदा तळून झालेला आहे, म्हणजेच आपला बिरिस्ता तयार झालेला आहे. कांदा तळून झालेला आहे, तर आता आपण पुलाव करायला सुरुवात करूया. पुलाव तयार करायला मी काही खडे मसाले घेत आहे. पाच लवंग, दोन मसाला वेलची, चार काळी मिरी आणि दोन ते तीन दालचिनीचे तुकडे घेत आहे. दोन मीडियम साईज टोमॅटो स्वच्छ धुवून बिया काढून असे बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि तळलेला कांदा घेतलेला आहे. Prawns Pulao तयार करण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर या कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल फोडणीसाठी घेत आहे. कढईमधील तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन मसाला वेलची, दालचिनी, काळी मिरी, लवंग हे सर्व खडे मसाले घालून तेलामध्ये परतून घेत आहे आणि दोन तमालपत्र घालत आहे. खडे मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती घालत आहे आणि तीही त्यामध्ये परतून घेत आहे.
कोळंबी छानपैकी शिजलेली आहे. तर आता यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे आणि तोही त्याबरोबर परतून घेत आहे. या कपाच्या मापाने तीन कप बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो आपला छानपैकी शिजलेला आहे, कारण आता यामधून तेल बाजूला व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर आणि तळलेला कांदा आहे तो घालत आहे आणि परतून घेत आहे. कोळंबीची ग्रेव्ही छानपैकी तयार झालेली आहे. तर या ग्रेव्हीमध्ये मी पाच कप गरम पाणी घालत आहे, कारण तीन कप आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी मी पाच कप गरम पाणी घेतलेलं आहे. ग्रेव्हीमध्ये पाणी घालून त्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये मी निथळत ठेवलेले बासमती तांदूळ आहेत ते घालत आहे. आणि तांदूळ मी ह्या ग्रेव्हीमध्ये छानपैकी ढवळून घेत आहे.
छानपैकी उकळी आलेली आहे. तर मी कढईला झाकण लावून मंद आचेवर पुलाव शिजण्यासाठी ठेवून देत आहे. कढईचं झाकण बाजूला करून पुलाव ढवळून घेत आहे. आता कढईला झाकण लावून दोन मिनटं शिजण्यासाठी ठेवून देते आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून हा पुलाव मुरण्यासाठी दहा मिनटं ठेवून देते. दहा मिनिटानंतर कढईचं झाकण बाजूला करत आहे. छान असा Prawns Pulao तयार झालेला आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असा Prawns Pulao तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, हाईप करावं, कमेंट्स कराव्यात, शेअर करावं. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.